पन्नाताई खाडे आज या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे आदिवासी विकास महामंडळाच्या भात खरेदीच्या बाबतीत त्यांचं हे आमरण उपोषण चालू आहे ताई आज सकाळपासून उपोषणला आपण बसला आहात काय सांगाल या संदर्भात गेल्या दोन दोन गेल्या दोन, दोन दोन हजार सोळा सतरापासून आपल्या तालुक्यामध्ये भात खरेदीचा खूप मोठ्या प्रमाणात करोडोंचा अपहार झालेला आहे या सगळ्यामध्ये अनेक जण दोषी आहेत पण कारवाई करता गुन्हे दाखल झाले कारवाई करताना एक दोन जणांवरच कारवाई केली बाकीचे सगळे आरोपी मोकाटच आहेत अधिकारी वर्ग असेल कर्मचारी असतील व्यापारी असतील केंद्रचालक असेल तलाठी असतील सायबरवाले असतील या सगळ्यांच्या माध्यमातून मिलीजुली बघत करून ही हा करोडोंचा अपहार झालेला आहे माझी अशी मागणी आहे की त्या सगळ्यांची उच्चस्तरीय चौकशी त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत आता दीड दोन वर्षापासून बारदान घोटाळा निघाला आहे आणि मी स्वतः प्रत्यक्ष जाऊन बारदारांची साहेबांच्या परवानगीने चौकशी केलेली फोटोही आहेत माझ्याकडे तिथेही बारदारांमध्ये खूप मोठा घोटाळा आढळला पाच ते सहा बार वेकर दसई मुरबाट दसईचं जे केंद्र आहे तिथं तर एक लाख सात हजाराचा बारजारांमध्ये तफावत आढळली पिवळीच्या चा याच्यामध्ये एक लाख सहा हजाराचा द दोन हजाराचा तफावत आढळली मग असं वारंवार हा भ्रष्टाचार होतो वारंवार त्याच्यामध्ये एका आणि आताच्या वेळेस फक्त गरुडलाच अडकवलेला आहे मागे हेमंत शिंदेच्या प्रकरणात संतोष पांढरे यांची काही चुकी नसताना संतोष पांढरे आते पण हेमंत हेमंत शिंदे अडीच तीन कोटीचा घोटाळाकडून करून बाहेर आहेत तसंच भरत गणगाव पळशी सोसायटीमध्ये साडेसहा कोटीचा गो साडेसोळा कोटीचा घोटाळा केलेला आहे आणि भरत गणगाव बाहेर आहे नको ते आत आहेत म्हणजे असं जर ह्या लोकांची भीड चेपते तर याला जबाबदार कोण माझा आरोप आहे की अधिकारी लोकच त्यांना फॉर करतात आज आपण बघतो की शेतकऱ्याची भात खरेदी आता बंद आहे म्हणजे तुम्ही वाट पाहता का की शेतकऱ्यांनी व्यापारी लोकांना भात विकावा कमी दराने मग शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याशिवाय तुम्ही पर्याय ठेवत नाहीत अशा अनेक प्रकरणं आहेत मी त्यांची उच्चस्तरीय मा चौकशीची मागणी केली आहे त्यांचं फॉरेन्सिक ऑडिट हवं याची मागणी केलेली आहे आणि त्या व्यापारी आणि शेतक व्यापाऱ्यांच्या त्यांना फॉर असलेल्या शेतकऱ्यांचे वगैरे ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी बँकेमध्ये असले खाते तपासून ता त्याच्या स्टेटमेंटची कॉपी आम्हालाही मिळावी अशा चोवीस मागण्यांसह मी आज इथे उपोषणावर बसलेली आहे आणि मी मागणी करते की त्यांनी याच्यावर पूर्णपणे चौकशी केली पाहिजे कारण की शेतकरी उपाशी आणि अधिकारी आणि व्यापारी तुपाशी असं आत्ता जे चाललंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्याकरता आज मी इथे आमरण उपोषणावर बसलेली आहे की निवेदन आणलं होतं पण मी म्हटलं हे गुळमुळत उत्तर झालं याच्यातले काही मुद्दे एवढे गंभीर आहेत की त्याच्यावर त्वरित कारवाई व्हायला पाहिजे आणि चौकशी व्हायला पाहिजे अशा मुद्द्यांचं आणि आज माझ्या वडिलांचा स्वर्गीय विठ्ठलदादा खाडेंचा वाढदिवस आहे जयंती आहे त्याचं औचित्य साधून सा मी आज इथे उपोषणाला बसले आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून हाच घोटाळा चालू आहे हाच घोटाळा चालू आहे आज, आज जवळजवळ शंभर कोटीचा घोटाळा झालेला आहे पण तो कागदोपत्री पन्नास एक कोटीपर्यंत दाखवला जातो मठ सोसायटी सोसायटीमध्ये भरत गणगावनी अडीच तीन कोटीचा घोटाळा केला आणि असं असतानाही शिंदे मॅडमनी सहाय्यक निबंधक मॅडमनी त्याला पर्शीन सेवा सोसायटी कशी काय दिली आणि त्याला तुम्ही रान नोकळं केलं मग शिंदे मॅडम या गोष्टीला जबाबदार आहेत आणि या अशा गोष्टींचा या अधिकारीचा जबाबदार असेल तर त्यांचं निलंबन व्हावं अशा गोष्टी घेऊन मी इथे उपोषणावर बसलेली आहे या होत्या सामाजिक कार्यकर्त्या आणि उपोषणकर्त्या अपनताई खडे सकाळी आज अकरा फेब्रुवारीपासून त्या या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत आदिवासी विकास महामंडळ आणि पोलीस प्रशासन यासह आर्थिक गुन्हे शाखा ती त्यांच्या या मागण्यांना मागण्या मान्य करतील का तसेच ज्यांनी ज्यांनी अपहार केल्या त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांना अटक होणार का याकडे हे बघणं लक्षात घेणं सर्वांचे लक्ष आहे कॅमेरामॅन संजय फर्डेसह योगेश आजारे मीठ ठाणेकर न्यूज चॅनल शहापूर